May come in madam? हा बंड्या ये ये. काऊन रे बंड्या? हां, तुला इंग्रजी बोलता नाही आहे तर इंग्रजी बोलावा नाही ना, इंग्रजीची माय बहीण एक नाही करावा. हां, माय कमीन म्हणजे का होते रे? हां, तुझी माझी माई कमीन आहे का? मला माय कमीन म्हणतोस तर भाड्या कुठच्या नाही तर. मॅडम आता आम्ही गावातले पोट्टे, आम्हाला इंग्रजी चांगल्यानं जमे नाही, वाकडी तिकडी बोलतो आम्ही. चुप राय रे कुबडा, त्या बापाले बोलावले चांगलं होतं, आणलंस का आपल्या बापाले बोलवून? हो मॅडम आले आहेत. बोलव ना आपल्या बापाले लवकर. पप्पाजी इकडे आजी. <laughs> नमस्कार नमस्कार मॅडम. नमस्कार नमस्कार. तर बंड्याचे पप्पा तुम्ही ना? <laughs> हो मॅडम हो, बंड्या माझाच मुलगा. का झालं मॅडम, का झाला? तुम्ही का बरं मला बोलवल्या? तुमचा मुलगा बंड्या एक नंबरचा नालायक आणि बदमाश मुलगा आहे. का हो मॅडम, माझ्या पोरानं का केलं? तुमच्या पोराले एक अभ्यास नाहीये, पाचवीत गेला अन एक दोनाचे फाडे उलटे म्हणता नाहीये, हं, अन ABCD चांगल्यानं म्हणता नाहीये, हं, A for Apple म्हणते तर B for बडा ॲपल म्हणते. हं, तुमच्या पोराले काही अक्कल आहे का नाही? हं, याच्या याच्या वर्गातले पोरं सगळे एवढे हुशार आहेत आणि हा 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 आमच्या सगळ्यात शाळेमध्ये सगळ्यात सगळ्यात बदमाश आणि सगळ्यात बेकार मुलगा आहे तुमचा. आता मॅडम माझा मुलगा जसा आहे माझा मुलगा आहे बघा, आता रोज शाळेत तर येते ना. हे बघा तुमचा मुलगा रोज शाळेमध्ये येते, हं, जेवण करते आणि दिवसभर झोपला राहते, हं, शाळेमध्ये शिकवताना काही लक्ष नाही दे, काही नाही दे. काहून ना बंड्या, काय म्हणून राहिला मॅडम? हां, तू शाळेत शिकवताना लक्ष नाही देस, तुझी लक्ष कुठे असते मग? बंड्याचे बाबा मी का म्हणतो, तुमच्या पोराची लक्ष शिकवताना पोरीबारीकडे राहते, हां, असं वाकड्या वाकड्यानं तिरच्या तिरच्या नजरानं पोरीबारीला पाहिजे तुमच्या पोरगा. काऊन रे हलकट, हे सगळे कामं करायला येतच का रे तू शाळेमध्ये? हां, मी का म्हणतो, तुमच्या पोराले मी लास्ट वॉर्निंग देऊन राहिलो, याच्यानंतर जे हे सगळे हरकतं करल ना शाळेमध्ये तर मी का म्हणतो आपल्या पोराले तुम्ही दुसऱ्या शाळेमध्ये भरती करा, मी डायरेक्ट याची TC तुमच्या हातामध्ये देऊन देईन. नाही नाही मॅडम, राहू द्या राहू द्या, बंड्या आता लहान आहे, अक्कल नाही ना तेवढी त्याले, आणि तसं पण पोरं आता लहान राहतात, त्यांना काही अक्कल नाही, समजत नाही का का खरं आहे का खोटं आहे ते तेवढे समजत नाही त्यांना मुलांना. आता या वयामध्ये हे सगळं कामं तर सगळे करतात, नॉर्मल आहे हे. काय नॉर्मल आहे? हां, शोभा देते का? आमच्या शाळेमध्ये चांगल्या चांगल्या मुली शिकतात, चांगल्या चांगल्या मुलं शिकतात, हां, सगळे व्यवस्थित अभ्यास करतात, सगळे कामं करतात, पण तुमचा मुलगा बंड्या हा फक्त एकच निवडलेला आहे, तो तर एकटा अभ्यास नाही करत आणि दुसऱ्या मुलांना पण अभ्यास नाही करू देत. नाही मॅडम, पण आमचा मुलगा घरी अभ्यास करते. कायचा अभ्यास करते? हां, आता विचारू की तुमच्यासमोर आले काही प्रश्न, बघतो त्याचे उत्तर कसा देते हा. हो मॅडम, विचारा विचारा. बंड्या सांग मला, हां, तुले पहिलीतला सोपा प्रश्न विचारतो, त्याचे उत्तर दे तू मला. हो मॅडम विचारा. सांग मला, एक ना एक किती होते? एक अन एक, एवढा सोपी प्रश्न का मॅडम तुम्ही पण? एक अन एक किती? 11.
अरे घुबडा, तू माझाच पोरगा होस का कोणाचा होस रे? हा, कोणा शिकवलं तुले एक ना एक 11 होतात म्हणून?
पप्पाजी, एक ना एक 11च तर होईल ना, एक ना एक 11. आयला.
कायच्या आईला आईला करतस? हां, तू चल भला घरी चल, लगीत दिवस झाले आहेत. हां, तुझी हातसफाई नाही झाली आहे. हां चल, तुझी चटणी बनवतो आंब्याची, चल. दिवसभर खेळायला पाहिजे आणि दिवसभर मोबाईल आणि TV. एक दिवस अभ्यास नाही करस ना तू? आणि मी आलो कामावरून तर पुस्तक खोलून बसतस ना नाटक करतस अभ्यास करायचा. आज समजलं मला.
अ बंड्या, आता तोंड नको फाडूस. अन बंड्याचे पप्पा, मी का म्हणतो बघा, तुम्हाला आखरी वॉर्निंग आहे हो. जर हा सुधारला नाही तर मग आम्ही तुमच्या पोराले आम्ही शाळेमध्ये नाही शिकू शकू. ठीक आहे, TC देऊन देऊन तुमच्या हातामध्ये, तुम्हाला काय करायचं आहे तुम्ही करा.
नाही.